गुड मॉर्निंग, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर सध्या कॉलेजला आलतो. जर सरांचा आपल्याला कॉल आलता, सर थोडे काय म्हणजे आज लेक्चर पण नाही, मग तसं लेक्चर नाही म्हणता येणार, पण सर म्हटले थोडे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत ते सांगतो म्हटलेले. त्याच्यामुळं आज कॉलेजला आलेला होता. आता बाकीचे पण फ्रेंड्स येणार आहेत, तर कॉलेजला इम्पॉर्टंट पॉईंट घ्यायचे आहेत. आता उद्या एक्झाम आहे, तर फार टेन्शन यायला लागलं काय त्याच्यामध्ये. ते मायक्रोची एक्झाम आहे, त्यामध्ये थेरी आहेत काय, तर त्यात काही थेरी समजायला लागल्यात पण काही समजेना पण झाल्या आता. त्याच्यामुळं थोडं टेन्शन येईल उद्याचं एक्झामचं. तर बघू काय काय होतं काय नाही. तर आजचा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि ज्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया चला कॉलेजमध्ये. मित्रांनो, तर सध्या कॉलेजमध्ये आलेलो बघू शकता आपण. आता सरांना पण भेटलो, तर जस्ट मैत्रीण आलेली आहे, तिच्यासोबत बोललो करूया. बाहेर कुठं फिरायला जायचं म्हणते तर बाहेर फिरायला जाऊया. आणि कॉलेजमध्ये आता चाललो होतो आपण, त्यावेळेस कॉलेज ग्रुपच्या ग्रुपवर मेसेज आला, मग हॉल तिकीट आले म्हणून जस्ट आपण आता सध्या हॉल तिकीट आपण घेतलेलं आहे. आपलं हॉल तिकीट घेऊन निघालेलो आपण.
The next day.
Good morning, welcome to the new blog. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जस्ट आता बघू शकता कॉलेजमध्ये पोहोचलेलो. तर कॉलेजमध्ये आज आहे एक्झामचा पहिला दिवस आहे एक्झामचा. तर आज एक्झामला पण जायचं आहे, बघूया. थोडा आता <coughs> नर्वस फील करायला लागलो. अभ्यास तेवढा झाला पण तेवढा बऱ्यापैकी झालेला नाही आहे. तर बघूया आता एक्झाममध्ये देऊया, काय होतं काय नाही तुम्हाला पण सांगतो. तर चला आता फ्रेंड्स पण आलेले आहेत, वर डिपार्टमेंटला आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघू चला. तर मित्रांनो, सध्या लिस्ट लागलेली आहे, बघू शकता आता इकॉनॉमिक्सच नाही तर बघू आता काय होतं ते. सारे सारे इकॉनॉमिक्सचाच भरला आहे इथं सारा. एक्झामचं सारे
काही नाही टेन्शन, काही नाही.
टेन्शन नाही एकदम.
आपल्याला माहिती आहे आपला विषय झाला नाही तर.
नाही, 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 टेन्शन घेऊ नका. हे दिसते सारे ते इकॉनॉमिक्स बघू शकता तुम्ही. तर बघू आता कुठं नंबर लागते, काय होतं. नंबर कवर क्षेत्राच्या बाहेर आहे सध्या, आणखी रेंजमध्ये आलेलं नाही ते MA economics. Sorry.
Block number 6 कुठे आहे?
तर बघा शकता सारे मोकार उभारले, ते करायला लागले. तर कुणाला काय एक्झामचं टेन्शन बिन्शन.
2 hours later.
नमस्कार मित्रांनो, आता एक्झाम झालेला आहे. एवढा हार्ड पेपर आलता ना, बास, काय सांगतात सोय नाही. तर कसे पासिंगचे ह्यांचे तर पासिंगचे वाले होते मला लागले. तर बघू काय होत आहे ती. लिहिला बी पण जरा बऱ्यापैकी पेपर, तर वाटत नाही की जरा आउट ऑफ मध्ये चांगले पडतील मार्क म्हणून. तर बघू कसा होत आहे कसा नाही ते शेवटपर्यंत. चला तर निघूया आता, बाय. आणखी आम्ही चौघ निघा, आता आम्ही चौघ जणच बाहेर आलो, बाकीचे एक्झाम देते. तर एक्झाम आणखी सुटलेला आणखी 10 मिनिटं आहेत. 10 मिनिटानंतर सराची भेट घेऊ, बघू, विचारू त्यांना कशी गेला. तर एक्झाम झाली होती, खाली आता खाली आल्यावर थोडं तुम्हाला दाखवतो. आता वरी झाडावर एका साप आहे, तर दाखवतो तुम्हाला थांबा ते साप कसा दिसतो.
विसरलं खाली उतरायचं. त्याची मोठी गोष्ट आली. हे मोठी गोष्ट आली.
तरी माझ्यापेक्षा
तेच करावं लागणार. पडून का रे तो खाली?
नाही.
खाली पण नाही सोडून देऊ. खाली पण नाही सोडून देऊ.
काय माहिती?
खाली पडणं अशक्य गोष्ट आहे.
वरती जातोय तो तर. ते बघ ना वर. ते बघ, तो वरचं भी आहे ना तिथे. ते बघ, ते बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
वरचंच व्ह्यू आहे.
हे बघ, दिसला, दिसला.
नाही, नाही, आता नाही.
हे बघा सारे साप बघायला सारे गर्दी चालू आहे सारे.
One eternity later.
रात्री थोडं डिस्कशन झालं. रात्रीचे आता 12 वाजले, तर सारे मित्र आमचे जरा बाहेर नवी. हे मित्र आपल्याला भेटायला कुठून आलेले आहेत? तर हे मित्र आपल्याला भेटायला हैदराबादहून आलेले आहेत. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला. आजचा व्हिडिओ इथं सेट करूया. गुड नाईट, बाय, भेटूया.
खेल ऐसा खेला तेरी याद में जागूं रात भर, बाजीगर.
कैसा शर्माना, आजा नच के दिखा दे, आ मेरी होले आजा परी दा.